वसई विरारमध्ये पालिका निवडणुकीच्या आधी भाजपला मोठा धक्का बसला आहे. शेकडो कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. विरार पूर्व भाजपचे शहर उपाध्यक्ष Sandeep Bodke यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आज बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा माजी आमदार Hitendra Thakur आणि नालासोपारा विधानसभेचे माजी आमदार Kshitij Thakur यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे येणाऱ्या वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे पारडे जड राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागच्या पस्तीस वर्षात वसई विरारचा झालेला विकास लक्षात घेता भाजपमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी Hitendra Thakur यांच्या Bahujan Vikas Aaghadi पक्षाला पसंती दिली आहे. "येतो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी बाकी है" असं बोलत वसई विरार महापालिकेवर बहुजन विकास आघाडीचाच झेंडा फडकवणार असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय.
बरोबर असलेले संदीप, त्यांचे सगळे सहकारी, महिला कार्यकर्ता, उपस्थित बंधू भगिनी, संदीप, मनापासून स्वागत. आम्ही इकडे रोजच, मी क्षितिज म्हणजे कार्यक्रमाला गेलो नाही तर रोज ऑफिसला असतो आणि आलेल्या प्रत्येकाला आम्ही आवर्जून भेटतो. शंभर टक्के कामं होतील असं मी सांगत नाही, परंतु मॅक्झिमम कामं कशी होतील या दृष्टीने आमचा पॉझिटिव्ह प्रयत्न, माझा काय, क्षितिजचा काय किंवा आणखीन कोण असतील आपले पदाधिकारी, त्या सगळ्यांचा असतो. सगळ्यांना एकच सांगतो, डायरेक्ट येत जायचं दुपारच्या वेळी, कारण का सकाळी कधी कार्यक्रम असतात, संध्याकाळी असतात, पण दुपारच्या वेळी साधारणतः कार्यक्रम नसतात. त्यामुळे मी आपला कार्यकर्ता, आपल्या ओळखी वाढायला व्हायला वेळ लागेल, पण तोपर्यंत डायरेक्ट येऊन असं असं मग आम्ही संदीप बरोबर प्रवेश केलेला, आम्ही कार्यकर्ते आहेत. तुमच्या कामाच्या बाबतीत पॉझिटिव्हली विचार माझ्याकडून किंवा दादाकडून कुणाकडूनही जे भेटतील त्यांना भेटायचं आणि काम सांगायचं. घरात बसू नका लाजत का आपलं एवढं बारकं काम, तेवढं बारकं काम. मला एक माहित आहे, कार्यकर्ता साधारणतः जनतेची कामं घेऊन येतो. तो काय कधी पैसे मागायला काय स्वतःचा, हा एखादा ऍडमिशन असेल, कुठेतरी मेडिकलला काय मदत पाहिजे असेल ती असेल, या दृष्टीने येतात. कॉलेजमधलं, शाळेमधलं ऍडमिशन असेल त्या दृष्टीने येतात. त्याच्यामुळे तुम्ही आजूबाजूवाल्यांची कामं करतात, निसंकोच येत जा. तुमचं स्वागत, आलेल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि आपण भेटत राहूया.
शंभर दीडशे कार्यकर्ते आहे आणि हे तर ट्रायल है, पिक्चर पूरी बाकी है, ये अभी शुरुआत है. क्योंकि अप्पा ने जो विकास किया है, अप्पा ने जो विकास केला आहे वसई विरारचा, तो विकासला बघून सर्व आपल्याकडे प्रवेश करतात. आणि आता ही सुरुवात आहे. जेव्हा इलेक्शन लागणार त्याच्या आधी खूप लोक प्रवेश करणार आहे.
विभिन्न पक्षमधून हे लोक येणार आपल्याकडे, म्हणजे तुम्ही विचार नाही करू शकत. एकच पक्ष राहणार वसई विरारमध्ये, तो फक्त आणि फक्त Bahujan Vikas Aaghadi. बालेकिल्ला कधी बहुजन विकास, ते का मशीनची गडबड झाली विधानसभामध्ये म्हणून ते दोन तीन हजार मतांनी आम्ही बॅकफुटला गेलो. आता तुम्ही महानगरपालिकेचा रिझल्ट बघा, तुम्ही ते बघा, अठ्ठावीस प्रभाग मधून अठ्ठावीस प्रभाग Bahujan Vikas Aaghadi काढणार, एवढा मला विश्वास आहे.
आज सकाळपासून जवळपास तीनशे ते चारशे विविध विभागातल्या कार्यकर कार्यकर्त्यांनी विविध पक्षातल्या लोकनेते Hitendra Thakur यांच्यावर विश्वास दाखवून, बहुजन विकास आघाडीवर विश्वास दाखवून प्रवेश केलेला आहे. हितेंद्र ठाकूरांची कार्यपद्धती, त्यांनी आतापर्यंत केलेली कार्य आणि पदावर असले नसले तरी लोकांना जे सहकार्य करतात, विश्वासात घेतात आणि कुठचंही राजकारण न आणता, कुठचाही पक्षभेद न बघता जे मदत करतात त्यावर विश्वास ठेवून आणि त्याच्यावर प्रभावित होऊन ही सगळी मंडळी आज बहुजन विकास आघाडीमध्ये सामील झालेली आहे. आणि येत्या डिसेंबर आणि जानेवारीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अधिक कार्यकर्ते हे बहुजन विकास आघाडीमध्ये येत आहेत. मी आधीच सांगितलेलं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये Bahujan Vikas Aaghadi आणि त्यांचे सहयोगी पक्ष शंभर टक्के एकशे पंधराच्या एकशे पंधरा सीट या निवडून आणणारच. यात काही तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही पत्रकार आहेत. बऱ्याच रुमर्स उठवल्या जातील, पुड्या सोडल्या जातील, वेगवेगळे विषय केले जातील, परंतु येथील जनता ही लोकनेते Hitendra Thakur यांच्या सोबत आहे.
माझं नाव Sandeep Bodke. मी अ, भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष, अ, विरार ईस्टचा शहर उपाध्यक्ष. मी आता अ, भारतीय जनता पार्टीत अ, लोकसभेला मागचा प्रवेश केला होता. पहिले शिवसेनेमध्ये होतो. आता मी अ, बहुजन विकास आघाडीमध्ये अ, प्रवेश ह्याच्यासाठी केला की पस्तीस वर्षाचा विकास आणि हा अ, काही काळापूर्वीचा विकास हा मी बघतोय आणि त्याच्यामुळे मी प्रवेश केलेला आहे. मला पस्तीस वर्षाचा विकास चांगला वाटला, कारण गणपतीपासून ना खड्डे मुजवले ना काय केले, काय कुठल्याच गोष्टी झाल्या नाहीत. मला बहुजन विकास आघाडीचं काम अ, मागचं मी बघितले होतं, त्या पद्धतीने मी इकडे आता मला ते आवर्जून आवडलं ते काम आणि आताचं काम आवडलं. त्याच्यामध्ये मी बघितलं की कुणाचं काम चांगलं आहे, त्यामुळे मी बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे.
त्याच्यामध्ये आता असं आहे की आपले सगळे बीजेपीवाले सगळे मेंबर त्यांच्यामध्ये आलेले, त्यांनी आता आपले आप्पा आहे, ते आपले आप्पासाहेब आहे आणि क्षितिज दादा, त्यांच्याकडे सगळं प्र- पक्ष प्रवेश केला आहे. त्याच्यामध्ये आ- आता पुढच्या टायमाला मला असं वाटतंय का आपल्या बहुजन विकास आघाडीचा झेंडा फडकणार आहे.